Chhatrapati Shivaji Maharaj terminal, Victoria क्वीनवरनं याचं नाव विक विक विटी होतं, व्हिक्टोरिया टर्मिनल, ते आता चेंज झालेलं आहे. सी एस टीवरून हे सहा रुपयाचं तिकीट काढून मी डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियामध्ये पोचलो. हे आहेत वर्ल्ड फेमस ताज आणि ओबेरॉय हॉटेल. गेटवे ऑफ इंडियाच्या मागील बाजूस आपल्याला एक तिकीट मिळते. तिकिटाची किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये. ते घेऊन फेरीमधून आपण पुढचा प्रवासाला चालू करतो. त्या तिकिटामध्ये आपण परतसुद्धा येतो. बरोबर एक वाजलेले आहेत आपल्या इथं पोचायला. तर एक तासामध्ये ॲप्रॉक्स आपण इथं पोचतो. गेट ऑफ इंडियापासून एक तास लागतो इथं पोचायला. आम्ही बाराला निघलो होतो आणि एकला बरोबर इथं पोचलेलो आहे. घारापुरीला पोचल्यावरती आपल्याला ही इंग्रजांच्या काळी बांधलेली टॉय ट्रेनसुद्धा दिसते. ही टॉय ट्रेन जवळपास आपल्याला पाऊण किलोमीटर येऊन जाते. पंचवीस रुपये तिकीट आहे याला. उरण, तालुका उरण, घारापुरी. सॉरी, वरती चालत्याला पंधरा ते वीस मिनटामध्ये आपण चालत येतो. येताना आपल्याला ग्रामपंचायतचं पाच रुपये तिकीट आणि इथलं म्युझियमचं चाळीस रुपये तिकीट. युनेस्को हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळं पूर्णपणे युनेस्कोच्या अंडर येतं सगळं. आणि पुढं पाहिलं तर आपण Elephanta Caves आहेत. मैं आपको
उरण तालुक्यातील घारापुरी या गावाचे प्राचीन नाव श्रीपुरी असे होते. कोकणातल्या मौर्य वंशाची घारापुरी ही राजधानी असावी असा अनुमान आहे. त्यानंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव आणि मोगल यांनी इथे क्रमाने आपली सत्ता स्थापन केली. सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात हे बेट पोर्तुगीजांच्या ताब्यात गेले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ते मराठ्यांनी हस्तगत केले. सन सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये घारापुरी बेटावर इंग्रजांनी आपले प्रभुत्व स्थापले.
आपण विचारसुद्धा करू शकत नाही हे सारे शिल्प एका दगडामध्ये कसं काय कोरले असेल. एक पूर्ण दगड कोरून त्याच्या आतमध्ये छोटे छोटे वेगळे वेगळे छोटे छोटे म्हणजे वीस वीस फुटाच्या ह्या मूर्ती आहेत. अशा जवळजवळ एकाच ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस वेगवेगळ्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. घारापुरीच्या या लेण्या नवव्या शतकापासून तेराव्या शतक म्हणजे जवळजवळ चारशे वर्ष बन यासाठी बनवण्यासाठी लागले होते. या लेण्यांच्या प्रवेशद्वारामध्ये एक हत्तीचं भले मोठं शिल्प होतं, पण ते इंग्रजांनी मुंबईमध्ये राणीच्या बागेमध्ये आणून ठेवले आहे. त्या एलिफंटवरून या केव्जला एलिफंटा असे नाव पडले होते. एलिफंटा लेणी ही पाशुपत स्थापत्य लेणीचा आविष्कार आहे. या लेण्यांमध्ये प्रामुख्याने शिवाच्या म्हणजे शंकराच्या विविध अवतारातील अद्वितीय प्रतिमा आहेत. तसेच रामायण, महाभारत यातील प्रसंगांवरती आधारित शिल्पकाम देखील या लेण्यांमध्ये पाहावयास मिळते. पूर्व, पश्चिम आणि उत्तर अशा तीन बाजूला या लेण्या आहेत. उत्तरेकडील प्रवेश मंडप हे मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी एकूण सात लेणी आहेत. त्यापैकी क्रमांक एक ते क्रमांक पाच या हिंदू लेणी आहेत, तर क्रमांक सहा आणि सात या बौद्ध लेणी आहेत. त्रिमूर्ती शिव एलिफंटा लेणी येथील क्रमांक एकचे लेणे ग्रेट गुफा म्हणून सुद्धा ओळखले जाते. यामध्ये शिवाची सर्वात सुंदर त्रिमूर्ती किंवा महेश मूर्ती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. या मूर्तीला तीन मुख असून तिन्ही चेहऱ्यावरती शांती, उग्रपणा आणि प्रेम या भावना दाखवल्यामुळे हे मूर्तिशिल्प अद्वितीय बनले आहे. महाराष्ट्र पर्यटन महामंडळाचा लोगोसाठी देखील याच त्रिमूर्तीचा प्रतिमा वापरली जाते. वैशिष्ट्यपूर्ण कल्याण सुंदर मूर्ती पर्यटकाचे आकर्षण केंद्र आहे. एलिफंटा येथील शिवपार्वती विवाहाचा प्रसंग दर्शवणारा भव्य शिल्पपट असून मूर्तिविज्ञानामध्ये या मूर्तीला कल्याण सुंदर मूर्ती असे म्हणतात. या याशिवाय लकुलिशाची तपश्चर्या, पार्वतीबरोबर दूतक्रीडा, रावणागृह, अर्धनारी शिव, डोक्यावर गंगा धारण करणारा गंगाधर शिव, गजासूर आणि अंधकासूर या दोन राक्षसांचा वध करणारा शिव दाखवणारे भव्य शिल्पपट एलिफंटा गुफेमध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. लेणे क्रमांक सहा एलिफंटा लेणीमध्ये म्हणजेच चैत्यविहार असावे. समोर भव्य मंडप आणि मागील भिंतीमध्ये तीन गर्भगृह आहेत. तीनपैकी एका गर्भगृहामध्ये पोर्तुगीजांनी चर्च सारखा वापर केला होता. गुफा क्रमांक सहा सीताबाईचे मंदिर या नावाने ओळखली जाते. लेणे क्रमांक सात एलिफंटामध्ये खूप पडझड झालेली आहे. पोर्तुगीज सैन्य या ठिकाणी युद्ध सराव करत असताना अनेक शिल्प व मूर्ती उद्ध्वस्त झाल्या होत्या.
नहीं नहीं, वो ऑटोमेटिकली कैंसिल हो जाता है, वो मान्य नहीं होता. मेरे ऑफिस वाले पूछेंगे ना भाई तू.
जेवण तर खूप स्वस्त होतं. तीनशे रुपयाला प्रॉन्स थाळी, पाण्याची बाटली वीस रुपये, म्हणजे रेग्युलर आहे. जेवण तसं पाहिलं तर खूप स्वस्त आहे आणि क्वालिटी पण चांगली होती. तर घारापुरी ग्रामपंचायतच्या अंडर इथं तीन पाडे येतात. पाडे म्हणजे वस्ती. तर वेगवेगळ्या ठिकाणी इथं पाड्यावरतीही राहून इथलं छोटे मोठे बिझनेस यांचे चालू असतात, काही गोष्टी विकणे वगैरे. आता आपण रिटर्नच्या मार्गाला चाललेलो आहे. जाताना तर परत आपल्याला बोट पकडायची, मग त्या बोटीतून परत आपल्याला एक तास लागणार आहे पुढे जाण्यासाठी. चला तर मग.